मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या जोरावर यशोशिखर गाठावे. पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्याचे वाटप. श्रमिक पत्रकार संघ आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्या संयुक्त उपक्रम. सोलापूर, दिनांक 22 जून. स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी अभ्यास, जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाच्या जोरावर यशाचे शिखर गाठावे, उच्चपद भूषित सेवा बजवावी, आपल्या कामाच्या माध्यमातून देशाच्या विकासात योगदान द्यावे, असे आवाहन अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मयराजे विजयसिंह राजे भोसले यांनी केले. रविवारी डफरीन चौकातील IMA hall येथे सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्या वतीने पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्याचे वाटप श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मयराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. विचारमंचावर अन्नछत्र मंडळाचे सचिव शामराव मोरे, खजिनदार संजय राठोड, विश्वस्त संतोष भोसले, सौरभ मोरे, रोहित खुबारे, ॲडव्होकेट नितीन हबीब, ॲडव्होकेट PB Londhe Patil, सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने, तरुण भारत संवादाचे संपादक विजयकुमार देशपांडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष खेत, एकमतचे आवृत्ती प्रमुख संजय येरुलकर, the news plus channel प्रमुख the news plus चॅनलचे प्रमुख तात्यासाहेब पवार, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम केलबुडे, खजिनदार किरण बनसोडे आदी उपस्थित होते. या प्रसंगी दैनिक सकाळचे सहयोगी संपादकपदी नियुक्ती झाल्याबद्दल सिद्धाराम पाटील, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनीष केत आणि BR news चॅनलचे कार्यकारी संपादिका नियुक्ती झाल्याबद्दल <clears throat> Ashwini Talwalkar यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी मनीष केत यांनी आपल्या भाषणात अन्नक्षेत्र मंडळाच्या कार्याचा गौरव केला. श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम केलबुडे यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी तर आभार प्रदर्शन खजिनदार किरण बनसोडे यांनी केले. विद्यार्थ्यांनी एकाग्रता ठेवली पाहिजे, त्या माध्यमातून अभ्यासाच्या जोरावर यश मिळते. निश्चित ध्येय ठरवून नियोजनात्मक वाटचाल केली पाहिजे. शारीरिक व मानसिक तंदुरुस्तीसाठी विद्यार्थ्यांनी योग व सूर्यनमस्कार केले पाहिजे, असे मार्गदर्शन सहयोगी संपादक सिद्धराम पाटील यांनी केले.